नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, आपण वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असतो. आपण साप्ताहिक राशी भविष्यसुद्धा पाहत असतो. परंतु गेल्या 2 दिवसापूर्वी आमच्या काही भगिनींनी आपल्या पाल्यांच्या लग्नाच्या संदर्भामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये शुभ दिवस कुठले आहेत हे विचारले आणि म्हणूनच 2026च्या जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये शुभ दिवस कुठले आहेत यावर आपण चर्चा करतो आहोत. जानेवारीमध्ये 1 जानेवारी गुरुवारीसुद्धा शुभ दिवस समजला जातो. 2 जानेवारी शुक्रवारी पौर्णिमा आहे, तोही दिवस शुभ समजला जातो. 3 जानेवारी शनिवारी पौष पौर्णिमा आहे, तोही दिवस शुभ समजला जातो. 4 जानेवारी रविवार आहे, तोही दिवस शुभ समजला जातो. तर 5 जानेवारी सोमवारी हाही दिवस शुभ आहे. 7 जानेवारी बुधवारी हाही दिवस शुभ आहे. आणि यापुढचे सगळे शुभ दिवस कोणते आहेत? तर 19 जानेवारी, 26 जानेवारी आणि 27 जानेवारी. मंडळी, या दिवशी कोणतंही शुभ कार्य करायला हरकत नाही. फक्त लग्नाच्याच तारखा हव्या असतील तर मात्र जानेवारीमध्ये 1 जानेवारी, 2 जानेवारी, 7 जानेवारी, 19 जानेवारी आणि 26 आणि 27 जानेवारी रोजी विवाह मुहूर्त चांगले आहेत. याउलट काही जणांच्या बाबतीमध्ये 15 डिसेंबर ते 14 जानेवारीमध्ये शुभकार्य टाळतात. असं असलं तरी अलीकडच्या काळामध्ये लग्नासाठी पुरेसा वेळ मिळत नसल्यामुळं आणि लग्न जमल्यानंतर जास्त दिवस ठेवायचे नसल्यामुळं वरच्या अनेक तारखा तुम्हाला शुभ म्हणून समजल्या जाऊ शकतात आणि त्या तारखेला तुम्ही तुमच्या घरातले शुभकार्य करू शकता. यासोबतच गृहप्रवेश जर करायचा असेल तुम्हाला आणि नवीन व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. खास करून नवीन व्यवसायासाठी 1 जानेवारी, 4 जानेवारी आणि 5 जानेवारी रोजी तुमच्यासाठी व्यवसायाची सुरुवात करणं लाभदायक असेल. मंडळी, फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा विवाह इच्छुकांसाठी चांगल्या तारखा आहेत. म्हणजेच दिनांक 2 फेब्रुवारी, दिनांक 6 फेब्रुवारी, दिनांक 7 फेब्रुवारी, दिनांक 12 फेब्रुवारी, दिनांक 13 फेब्रुवारी, दिनांक 14 फेब्रुवारी, दिनांक 15 फेब्रुवारी, दिनांक 16 फेब्रुवारी, दिनांक 18 फेब्रुवारी, दिनांक 19 फेब्रुवारी, दिनांक 21 फेब्रुवारी, दिनांक 23 फेब्रुवारी आणि दिनांक 25 फेब्रुवारीसुद्धा तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत. मंडळी, या शुभ तारखांमध्ये तुम्ही शुभकार्य करायला विसरू नका. निश्चितपणे या संबंधित तारखांचा त्यांच्या जे कोणी ह्या शुभ काम करतायत त्यांच्या जीवनासाठी लाभदायकच हा कालखंड असणार आहे. चला तर मंडळी, आजचा छोटासा एपिसोड या ठिकाणी संपवूया. तुम्हाला या शुभ तारखांना शुभ कार्यासाठी शुभेच्छा देतो. अद्यापर्यंत जर आपण Sarvdarshan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलेल्या सगळ्या व्हिडिओंना लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.